मोदींची गॅरंटीच्या धर्तीवर महाराष्ट्रात शिंदे सरकारची गॅरंटी घोषवाक्य आता समोर येणार की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. राज्याच्या अर्थसंकल्पावरही शिंदे सरकारच्या गॅरंटी घोषवाक्याचा प्रभाव दिसल्याचंही म्हटलं जात आहे. आजच्या अर्थसंकल्पामधून शिंदे सरकारची गॅरंटी हा विषय पुढे येण्याची शक्यता वर्तवली जाते. ज्या प्रकारे मोदीची गॅरंटी हे वाक्य प्रसिद्ध झालेलं होतं, त्याच प्रकारे आता शिंदे सरकारची गॅरंटी हे वाक्य देखील प्रभावशाली ठरतंय का हे देखील बघावं लागणार आहे. या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पंकज, आजच्या अर्थसंकल्पावर शिंदे सरकारची गॅरंटी हे घोषवाक्य असण्याची शक्यता वर्तवली जाते, का अशा प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या?
प्राची, विधानसभा निवडणुकीच्या आधीचा हा शेवटचा अर्थसंकल्प आहे, शेवटचं अधिवेशन आहे. त्यामुळे जी काही बॅटिंग करायची आहे सरकारला ती या अधिवेशनात करावी लागणार आहे. त्याच्यासाठी अर्थसंकल्पावरती संपूर्णपणे एकनाथ शिंदे यांची छाप असण्याची शक्यता आहे. योजनांमध्ये मुख्यमंत्र्यांची विजन असण्याची शक्यता आहे. ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये मोदी की गॅरंटी ही टॅगलाईन त्यांनी घेतली होती, त्याप्रमाणे राज्यामध्ये शिंदे सरकार की गॅरंटी असण्याची शक्यता जी आहे ती असणार आहे. वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या जाहीर केल्या जाण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, युवकांसाठी वेगवेगळी योजना असेल, कौशल्य योजना असेल, अशा अनेक योजना ज्या आहेत त्या जाहीर केल्या जातील. कुठेतरी शिंदे सरकार की गॅरंटी किंवा त्यांची छाप या अर्थसंकल्पावरती असणार हे जवळजवळ निश्चित आहे. कारण यापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या आधी 3 महिन्यासाठीचा अर्थसंकल्प सादर केला गेला. आता हा जो आहे तो अतिरिक्त अर्थसंकल्प आहे. हे आर्थिक वर्ष संपेपर्यंतची पूर्ण आर्थिक तरतूद जी आहे ती अर्थसंकल्पामधून केली जाणार आहे. मात्र 2 ते 3 महिन्यानंतर हे सरकार जे आहे ते जाऊन दुसरं पुढची विधानसभा जी आहे ती तयार होणार आहे. त्यामुळे कुठेतरी निवडणुकांना सामोरं जाताना अर्थसंकल्प जो आहे तो बनवला जाणार आहे आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांची छाप असेल, मुख्यमंत्री प्रत्येक त्यांच्या भाषणामध्ये असेल, सर्वसामान्यांमधला मुख्यमंत्री, त्यांची कॅचलाईन असते, मी सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे असं ते जाहीरपणे म्हणतात. त्याप्रमाणे सर्वसामान्य लोकांसाठी योजना दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जाईल. मग त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, त्याच्यानंतर युवक कौशल्य योजना असेल, त्याच्यामध्ये स्किल्ड जे तरुण आहेत त्यांना साधारणतः 18 ते 22 जे तरुण आहेत वयोगटात 26 माफ करा या वयोगटातल्या तरुणांसाठी काही योजना केली जाऊ शकते. सर्वसामान्यांसाठी आणखीन काही गोष्टी ज्या आहेत ते यांच्या अर्थमंत्र्यांच्या बॅगमधनं निघण्याची शक्यता आहे.
नक्कीच पंकज, तर आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे घोषवाक्य समोर येण्याची शक्यता आहे.
त्यामुळे एका वाक्यात सांगायचं.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.